नमस्कार मित्रांनो, यंदा तुम्ही सगळ्यांनी खूप दणक्यात दिवाळी सेलिब्रेट केली असेल. फटाके फोडून, मस्त कंदील लावून, मार्केटमधल्या नवनवीन गोष्टी सेल्स आणि ऑफर्समध्ये विकत घेऊन सगळेजण दिवाळी सेलिब्रेट करत होते. पण त्यावेळेस माझा गरीब सामान्य शेतकरी मात्र त्याच्या घरामध्ये हे शेतातलं सोनं येणार आणि मी घरात आणून ते दिवाळी म्हणजे खऱ्या अर्थाने लक्ष्मीचं, या धान्याचं, या शेतकऱ्याच्या जगण्याचं सेलिब्रेशन म्हणजे दिवाळी ही खरी भारतीय संस्कृती होती. पण यंदा मात्र ही अशी दिवाळी आम्हाला सेलिब्रेट करता आली नाही. खरं तर ज्या पिरियडमध्ये, ज्या सीझनमध्ये आम्ही हार्वेस्टिंग करतो, ज्याला आम्ही कोकणात सराईचे दिवस म्हणतो, ऑक्टोबर हीट यंदा पडलीच नाही. यंदा दिवाळीत खूप मुसळधार पाऊस सुरू झाला आणि मागचे पंधरा दिवस आम्ही पाऊस जाण्याची वाट बघतोय, पण पाऊस काही जात नाही आहे. शेवटी नाईलाजाने काल आम्ही सगळं जे काही उरलेलं भात होतं ते पावसातच कापलं. पावसात भात लावणी करतात कोकणातली माणसं, पण आता भात कापणी करायची वेळ आली. ते सगळं भात आम्ही आणलं इथे जीवनशाळेमध्ये. काल दिवसभर आम्ही भात झोडत होतो. तर बघा तुम्ही काय परिस्थिती आहे, सगळीकडे पाणी साठलं आहे, त्यात इथे भात झोडलं आहे आणि आता ते पर्याय नाही आहे, बाहेर सुकत घालण्यासाठी जागा नाही आहे, सगळे ओल साचली आहे. तर इथे माटवाच्या खाली आम्ही भात बघता, इथे हे ओलं भात आहे, ह्याला कोंब पण येऊ शकतात, त्याच्यामुळे ते शक्य तेवढं कोरडं ठेवण्याचा प्रयत्न करतोय. इथे आतमध्ये आपण सगळीकडे भातच सुकत घातलंय. हे बघा, हे ओलं भात आहे, खिडकीच्या जवळ घातले म्हणजे तिकडून त्याला थोडंसं तरी प्रकाश मिळेल, थोडंसं ते सुकेल. इथली कम्युनिटी जी आहे ही आपल्याला मदत करते. आपण जीवनशाळेमध्ये जे इथे राहतो ते एकत्रित राहतो, एकत्र माणसं शेती करतो आणि जे काही असेल फूड ते आपण इथे शेअर करतो, वाटून घेतो. इथे आपण कोणाकडून पैसे घेत नाही, पण इथली सा गा आजूबाजूची लोकं आहेत ती आपल्याला मदत करायला येतात. आत्ता व्हॉलेंटियर्स होते आपल्याकडे, काही स्टुडंट्स येतात, ते आपल्याला मदत करतात आणि कुठेतरी निसर्गचक्र हललं आहे. या शेतात धान्य तसंच पडलं आहे आणि दाणे भाताचे पडायला लागले चिखलात, ते रुजून येतात आहेत. गेल्या पाच सहा महिन्याची मेहनत अशीच वाया जात आहे. निसर्गाचा दोष नाही, दोष माणसांचा आहे. तो कसा, Climate Change काय आहे, निसर्गचक्र कसं बदलतंय हे या व्हिडिओतून आपण जाणून घेऊच. पण हे फक्त भात शेतीपुरती मर्यादित नाही.
तर संपूर्ण वर्षभराचं जे ऋतुचक्र आहे, जे ऋतुमान आहे, जे सीझनल सायकल आहे, ते गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं चेंज होत होतं. म्हणजे काही ठिकाणी एक्स्ट्रीम रेनफॉल्स होतात आहेत. मराठवाड्यासारख्या ठिकाणी जिकडे नेहमी दुष्काळ असतो त्या ठिकाणी यंदा अतिमुसळधार पावसामुळे पाच पाच फूट जमिनीचा कसच वाहून गेलेला आहे. पंजाबसारख्या ठिकाणी फार मोठे मुसळधार पूर आलेत. उत्तराखंडमध्ये आपण बघतोय महापूर आलेत. गेल्या वर्षी वायनाडमध्ये एक डोंगरच भूस्खलनाने खाली आला होता. संपूर्ण देशभर आणि जगभर आत्ता ऋतुचक्र बदलत आहे. याला जबाबदार कोण आहे? Climate Change म्हणजे नक्की काय आणि हवामान बदलाचे काय काय दुष्परिणाम भविष्यात होऊ शकतात याबद्दल आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. जागतिक हवामान बदल, Climate Change असं काहीसं तुम्ही ऐकलं असाल, पण ह्या गोष्टी आता सत्यात उतरायला लागलेल्या आहेत. माणसानं गेल्या दोनशे अडीचशे वर्षांमध्ये इंडस्ट्रियलायझेशन जे केलं आहे, माणूस म्हणजे आपण गरीब गावात राहणारी माणसं नाहीत, तर स्वतःला प्रगत विकसित समजणारे देश ह्यांनी हे जे काय पृथ्वीवरती जो विनाश चालवलेला आहे ह्याचे कुठेतरी परिणाम म्हणजे ह्या हवामान बदल होतो आहे. एकीकडे जलवायू परिवर्तन ज्याला आपण म्हणतो की संपूर्ण वर्षभराचं एक माणसाचं पृथ्वीसोबत या निसर्गासोबतचं एक नातं होतं. पृथ्वीवरती कधीच स्टेबल एन्व्हायरमेंट नव्हतं. आपण म्हणतो की पृथ्वी वाचवायला हवी किंवा निसर्ग वाचवायला हवा, तर आपण इतके मोठे नाही होत. खरं तर आपण माणसांना वाचवायची गरज आहे, कारण साडेचारशे कोटी वर्षांपूर्वी ह्या पृथ्वीची निर्मिती झाली. त्यावेळेस काही पृथ्वीवरती असं स्टेबल एन्व्हायरमेंट नव्हतं, असे काही ऋतुचक्र वगैरे नव्हते. पृथ्वीवरती अनेक हिमवादळं येऊन गेली, डायनोसॉरसारख्या स्पेसिस नष्ट झाल्या. पृथ्वीवरती असं कधी शांत असं क्लायमेट नव्हतं. असं जे काय आज आपण एक टेम्परेचर बघतोय जे माणसाला जगायला हवं आहे, हे येण्यासाठी लाखो वर्षांचं इव्हॉल्युशन झालेलं आहे. पृथ्वीवरती डोंगर तयार झाले, नद्या तयार झाले, काही झटपट तयार झालेल्या नाही, देवाने तयार केल्यासारखा नाही आहे. हे एक इव्हॉल्युशन आहे आणि हे इव्हॉल्युशन जे काही कोट्यावधी वर्षांमध्ये झालं त्याच्यानंतर पृथ्वीवरती एक स्टेबल इकोसिस्टीम निर्माण झाली. हे जे काही आपण निसर्गाची रूपं आज आपण म्हणतो, ज्यांना आपण देव मानायला लागलो, तर ती सगळी रूपं तयार झाली. त्यानंतर माणसांची संस्कृती तयार झाली. निसर्गाशी गुंफलेली एक संस्कृती आहे माणसांची. म्हणजे प्रत्येक आपला सण हा या निसर्गातल्या ॲक्टिव्हिटीशी, शेतकऱ्याच्या जगण्याशी रिलेटेड आहे. आत्ता दिवाळी आपला हार्वेस्टिंग सीझन होता, गणपती आपल्याकडे मातीची पूजा केली जाते, होळीचा सण म्हणजे पुन्हा एकदा आपला शि शि वसंत ऋतूचा सण असतो, ज्यावेळेस आपल्याकडे पुन्हा एकदा फळं फळं लागत असतात जंगलामध्ये. तर हे सगळे जे ऋतुचक्र आहे ज्याच्यामध्ये माणसं मग त्यांची मातीची घरं बांधून राहायला लागले, माणसांनी शेती पद्धती विकसित केली, लोकं अगदी शांत साध्या पद्धतीने जगत होती.
आणि याच खूप छान भारतीय संस्कृतीमुळेच हा भारत सुजलाम सुफलाम होता. पण गेल्या दोनशे अडीचशे वर्षांच्या काळामध्ये आपण ज्या पद्धतीची अर्थव्यवस्था स्वीकारत आहोत, ही अर्थव्यवस्था म्हणजे आर्थिक विषमता निर्माण करणारी अर्थव्यवस्था आहे. ही अर्थव्यवस्था इंडस्ट्रियलायझेशनला प्रमोट करणारी अर्थव्यवस्था आहे. जरी आपल्याला वाटत असलं की आजूबाजूला बिल्डिंग्स होत आहेत, रस्ते होत आहेत, एअरपोर्ट्स होत आहेत, विकास होतोय, पण ह्या विकासात आपल्या सामान्य माणसांचं काय होतं याचा कधी तुम्ही विचार केलाय का? गेल्या दोनशे अडीचशे वर्षांमध्ये जे इंडस्ट्रियलायझेशन झालं त्याच्यासाठी इंधन म्हणून काय वापरलं गेलं? जे काय आज आपण अगदी आपण हातात वापरत असलेल्या मोबाईलपासून ते आपल्या घरातल्या इलेक्ट्रिसिटीपर्यंत प्रत्येक गोष्ट या निसर्गातलीच आहे. आपल्याला फक्त असं सांगितलं जातं की शेतकरी धान्य निसर्गातून घेतो, पण हा जो आम्ही आयफोन वापरतोय, हे जे काही आम्ही इलेक्ट्रिसिटी वापरतोय, जे जे काही गोष्टी आपण वापरतोय, सिमेंट वापरतोय, डांबर वापरतोय, ह्या सगळ्या गोष्टी तयार कुठे होत आहेत? तर त्या पृथ्वीवर तयार होतात, तर त्या मंगळातून तयार झालेल्या नाहीत. त्याच्यासाठी लागणारं रॉ मटेरियल इथल्या निसर्गातून आलेलं आहे. जे काही आज आपण लोखंड बघतोय, म्हणजे पूर्वी लोक लाकडी वस्तू वापरायचे, तर लाकूड कशावरून तयार होतं? तर ते लाकूड म्हणजे झाडं ही माणूस पुन्हा पुन्हा निर्माण करू शकत होता. पण ज्या वेळेसपासून मायनिंग सुरू झालं आणि लोखंड अस्तित्वात आलं, तर मायनिंगसाठी काय करायला लागतात? तो डोंगरच्या डोंगर जाऊन बघा, अख्खा गोव्याचा सह्याद्री हा डोंगरांनी डोंगर सगळे पोखरून मायनिंग येऊन चायनाला दिलंय आणि तिथून नवीन नवीन प्रोडक्ट्स जे आपण वापरतोय. आपण आपला इकॉलॉजिकल फुटप्रिंट जो आहे त्याच्याबद्दल आज विचार करण्याची गरज आहे. आणि आपल्यापेक्षा हा प्रगत देशांचा फुटप्रिंट जास्त आहे, ज्यांना आज आपण प्रगत म्हणतो. मोठमोठ्या गोष्टी वापरणारी सेलिब्रिटीज लोकं आम्हाला खूप भारी वाटतात. जे सेलिब्रिटीज लोकं ही विमलची आणि रमी सर्कलची ॲडव्हर्टाईज करणारी ज्यांना आपण रोल मॉडेल समजतो, हे जे त्यांचं आयुष्य जगतायत हेच रिस्पॉन्सिबल आहे. हे त्यांचं आयुष्य हे फक्त आनंद मिळवण्याचं नाही आहे, तर ते चैनीचं आयुष्य आहे. आणि ही चैन, कोट्यावधी रुपयांची चैन मिळवण्यासाठी हा कोट्यावधी रुपये जे आपण म्हणतोय, जे आर्थिक समीकरण म्हणतोय, हे जे काही पैसा निर्माण होतोय हा काही आकाशातून पडत नाहीये. निसर्गातल्या गोष्टी ज्या आपण वापरतोय त्याच आपण विकतोय. आपण एखादी गोष्ट विकत घ्यायला गेलो तर त्या गोष्टीची आपण काय देतो? प्रोडक्शन किंमत देतो. म्हणजे आत्ता आपण आयफोन सेव्हन्टीन प्रो घेतला नवीन असं समजूयात. ह्या आयफोन सेव्हन्टीन प्रोची काहीतरी एक दीड दोन लाख रुपये प्राईज असेल. ती जी आपण ॲपल कंपनीला दिली ही त्या प्रोडक्टची निर्मितीची किंमत आहे. पण ते प्रोडक्ट बनवत असताना म्हणजे आयफोनमध्ये एक छोटीशी चिप आहे ज्याच्यासाठी लिथियम वापरलं जात आहे किंवा एखादं रेअर असं मिनरल मेटल वापरलं जात आहे, तर ते काढण्यासाठी कुठेतरी डीप सीमध्ये मायनिंग केलं गेलं आहे किंवा कुठेतरी ॲमेझॉनच्या जंगलामध्ये कुठेतरी एका स्पेसिफिक ठिकाणी ठिकाणची झाडं तोडून तिथल्या मातीतलं काहीतरी काढलं गेलेलं आहे. तर तिथल्या आदिवासी कम्युनिटीज, तिथली कोकणातली सारखी माणसं, त्यांच्या जगण्यावरती काय परिणाम झाला याचा आपण विचार केला आहे का? जागतिक हवामान बदल म्हणजे फक्त अवेळी पडणारा पाऊस नाही, तर आपल्या आजूबाजूला होत असलेलं मायनिंग, त्याच्यामुळे होत असलेलं लँडस्लाईड, त्याचबरोबर समुद्रात येणारी तुफानं, ह्या सगळ्याचा परिणाम कोणावर होत असतो अल्टिमेटली?
ह्या सगळ्याचा परिणाम कोणावरच असतो अल्टिमेटली? हा काही सिटीमध्ये बंगल्यात बसणाऱ्या लोकांवरती नाही, तिथे जगणाऱ्या लोकांवरती थेट परिणाम होत असतो. पण त्यांचं मतं कोणी विचारात घेत नाहीत. त्यांना कुठेतरी आज विकासाच्या प्रवाहात आणूया म्हणतात, पण ते जिथे जगतात तिथे छान विकसित जीवन जगत होते, ऋतुचक्रासोबत एक छान इव्हॉल्व्ह होत होत होते आणि एक समाधानी शांत एक आयुर्वेदिक जगणं जगत होते. त्यांचं जगणं तुम्ही गरिबी ठरवलं आणि मग जी सिटीची लाईफ तुम्ही प्रमोट करता आहात, ज्याला तुम्ही विकास म्हणता आहात, ती श्रीमंती उपभोगण्यासाठी या पृथ्वीचा काय विनाश होतो आहे हे कधी त्यांना समजावून सांगितलंय का? याला इकॉलॉजिकल इंटेलिजन्स, सायंटिफिक भाषेमध्ये पर्यावरणीय बुद्धिमत्ता असं म्हणतात. म्हणजे मी जी गोष्ट विकत घेतो आहे त्याच्यावरती ती विकत घेण्यासाठी म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीने असं विज्ञान आणि तंत्रज्ञान असं ॲक्सेप्ट केलं नव्हतं. जी टेक्नॉलॉजी या निसर्गाला, या पंचमहाभूतांना डिस्ट्रॉय करेल तीच आमचं जगणं डिस्ट्रॉय करणारी आहे. आणि ती टेक्नॉलॉजी वापरून जर आपण जे कार्बन इमिशन करतोय, आता कार्बन इमिशन म्हणजे नक्की काय? जो काही आज आपण बघतोय की जे ज्या ज्या आपण वस्तू आता म्हणालो की वस्तू निर्मिती, हे प्रत्येक वस्तू निर्मिती ही इंडस्ट्रीमध्ये होत असते. मग ती साखर तयार करण्यापासून ते अगदी आपण जो मोबाईल यूज करतोय किंवा आपण ज्या ज्या काही ज्या ज्या काही गोष्टी आपल्या डेली, अगदी आपले कपडे म्हणा, कुठलीही गोष्ट आपण जी यूज करतो आहोत, घरांसाठी आपण माती वापरत होतो पण आत्ता सिमेंट वापरतोय. वरती आत्ता लोक, कोकणातली लोक लाकडी नळ्यांची छपरा येण्याऐवजी आता जे एस डब्ल्यूचे पत्रे घालायला लागलेले आहेत. तुम्ही बघा जाऊन जिंदाल कायची गुहागरची फॅक्टरी जाऊन बघा किंवा तुम्ही अलिबागच्या जवळ जाऊन बघा, ते पोल्युशन करते ते एकीकडे, पण ते ज्या इंडस्ट्रीज चालत आहेत आहे जगभरामध्ये, ह्या कोणत्या इंधनावरती चालतात? ते जीवाश्म इंधनावरती चालतात, म्हणजे ज्याला आपण म्हणतो फॉसिल फ्युएल्स, पेट्रोल, डिझेल, कोळसा, ह्या सगळ्या म्हणजे आज आपण वापरत असणारी इलेक्ट्रिसिटी ही सुद्धा कोळशापासूनच तयार होते आहे. आणि ह्या जो आपण कोळसा जाळतोय त्याच्यामधून जो कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो आहे किंवा वेगवेगळे ग्रीन हाऊस गॅसेस बाहेर पडतात आहेत, त्याच्यामुळे पृथ्वीचं तापमान जे आहे, वातावरणाचं जे तापमान आहे ते वाढत चाललेलं आहे. आणि ह्या वाढत्या तापमानामुळेच आपले सीझन सायकल हे बदलत चाललेले आहेत. कधीच आपल्या अरबी समुद्रावरती एवढी वादळं येत नव्हती, पण गेल्या वीस पंचवीस वर्षांमध्ये हा मोठ्या प्रमाणात वादळं यायला लागलेली आहेत. पृथ्वीवरती नेहमी एक स्टेबल एन्व्हायरमेंट यायला लाखो वर्षांचा काळ गेला. माणूस या पृथ्वीवरती अस्तित्वात आला, तोही छान जगत होता. सगळ्या माणसांनी काही पृथ्वीची वाट लावलेली नाही. अजूनही गावात राहणारं, भारताच्या कानाकोपऱ्यात खरं आयुष्य खेड्यात जगणारी माणसं आहेत जे खऱ्या अर्थानं निसर्गाला जपतात आहेत. पण कुठेतरी आपण ह्या चुकीच्या गोष्टी प्रमोट करतोय, लोकांना शहरांकडे वळवतोय, कारण कॅपिटॅलिझम, भांडवलदारांना स्वतःला मोठं व्हायचं आहे म्हणून त्यांना प्रोडक्ट्स विकायचे आहे आणि ते प्रोडक्ट्स विकण्यासाठी आपल्याला कन्झ्युमर बनवायचं आहे. आणि आपण कन्झ्युमर तेव्हाच बनणार ज्यावेळेस आपण गोष्टी विकत घेणार. आणि आपलं एक सेल्फ सफिशियंट लाईफ आहे, त्यात जर आपण सुखी राहिलो तर आपण काहीच विकत घेणार नाही. आणि म्हणूनच आपल्याला विकत घ्यायला लागण्यासाठी आपल्याला आधी आपली मूळ जीवनशैली नष्ट करण्यापर्यंत भांडवलशाही आता काम करते आहे. तुम्ही तेच खायला पाहिजे जे बाजारात विकलं जातं. तुम्ही तुमचं बनवून खाता का म्हणे?
सरकार आज तुम्हाला नुकसान भरपाई देईल, पण तुम्ही खाणार काय? तुमचं क्वालिटी फूडचं काय? ते सरकार देणार आहे काय? आज माझ्या शेतातला जो वालय तांदूळ आहे, या शेतामध्ये जो मी तांदूळ पिकवतोय तो या भागातला एक नेटिव्ह व्हरायटी, एक इंडिजिनस गावठी बियाणं आहे, ते मला मिळणार आहे का सरकारच्या त्या पैशातनं? नाही मिळणार, कारण मी या भागामध्येच त्याच्या पद्धतीची शेती करून मला तो मिळू शकतो. एखाद्या ठिकाणी लागणाऱ्या गोष्टी ह्या तिथल्या भागातल्या सीजनल, इकॉलॉजिकल, रिजनल गोष्टी आहेत, तर त्या गोष्टी कशा काय आपण बाजारातून विकत घेऊ शकतो? तर ह्या सगळ्या फक्त पैसा आणि भांडवलदारांनीच हा निसर्ग नष्ट करायचा, त्यांनी हवामान चक्र बिघडवायचं, त्याचे परिणाम स्थानिकांनी भोगायचे आणि मग भीक दिल्यासारखे आम्हाला नुकसान भरपाई द्यायची, अशा पद्धतीची व्यवस्था काम करते आहे. आपल्याला धर्मामध्ये, जातीमध्ये अशा सगळ्या गोष्टींमध्ये गुरफटवून आपल्याला धर्मांध करून कट्टरतावादाकडे आपल्या तरुणांना वळवून हे सगळे भांडवलदार ह्या धार्मिक पॉलिटिक्सचा वापर करून आपल्याला आपल्या मूळ जीवनशैलीपासून दूर घेऊन जात आहेत आणि यातून आपलं भविष्य फार धोक्याकडे जात आहे. इतकं सगळं होत असलं तरी कोकणातला माणूस, गावातला माणूस अजूनही आत्महत्या करत नाही आहे, कारण तो कर्जाच्या डोंगराखाली बुडालेला नाही. त्याचे स्वतःचे सीड्स आहेत, तेच तो वापरतो, तो स्वतःच्याच बैलांची नांगरणी करतो, कम्युनिटी मिळून एकत्रित शेती करतात, त्यामुळे याच्यामध्ये भांडवल फार कमी आहे. जर ही अशा पद्धतीची शेती संपली, लक्षात घ्या, आपली सगळी शेती जर इंडस्ट्रियलाइज झाली, जसे ऊसच्या ऊसाचे मळे किंवा कापूस तर कापूसच, अशा पद्धतीची शेती ही मुद्दामून सरकार प्रमोट करतं तुमचं लाईव्हलीहूड संपवण्यासाठी. म्हणजे तुम्ही स्वतःसाठी नाही शेती करायची, इंडस्ट्रीसाठी शेती करायची. म्हणजे आज इथे जो दोडामार्ग परिसरामध्ये हजारो एकर जंगल तोडून, जे काही सह्याद्रीचं घनदाट वन, कांतारासारखं जंगल तोडून तिकडे फक्त काजू लावले जातात, ह्यात लोकांची चूक नाही, कारण लोकांना असं मार्केट दिलं गेलं की अमेरिकेतल्या बसलेल्या माणसाला थोडासा थंड प्रदेशामध्ये काजू खायचा आहे म्हणून आमची जंगलं संपवायची. अशा पद्धतीने एक प्रकारे भांडवलशाही शेतकऱ्याचं स्वातंत्र्य संपवत आहे आणि ह्या शेतकऱ्याचं स्वातंत्र्य संपल्यामुळे त्याला जे काही पिकवायचं आहे त्याच्यासाठी त्याला या खतांच्या इंडस्ट्रीवरती, ट्रॅक्टरच्या इंडस्ट्रीवरती ह्या कर्जाचा डोंगर उभा करायला लागतो आहे. इलेक्ट्रिसिटीसाठी सरकार कर्जमाफी देईल, तुम्हाला सांगेल यंदा कर्ज माफ करूया, पण तुम्हाला तुमच्या जलजंगल जमिनीवरचे अधिकार जे आहेत ते मात्र मिळणार नाहीत. तर अशा पद्धतीच्या ट्रॅपमध्ये अडकून आज मराठवाड्याचा शेतकरी आत्महत्या करतो आहे. धरणं बांधून मोठमोठ्या प्रमाणावरती शेती करून, ऊसाचे मळे बांधून पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी शेती होते आहे त्यामुळे दुष्काळाला सामोरं जायला लागतं आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये तिथे गोदावरी कोरडी जाते आहे, कृष्णा कोरडी जाते आहे, कावेरी कोरडी जाते आहे. तर या सगळ्याला इंडस्ट्रियल फार्मिंग जबाबदार आहे. मी आज जे बोलतोय ते कदाचित काही जणांना पटणार सुद्धा नाही, पण येत्या काळामध्ये सगळेच जर हे गावातले शेतकरी जे स्वयंपूर्ण आहेत ते जर संपले, आपली खेडी स्वयंपूर्ण होती, आपलं खेडं हे खऱ्या अर्थानं ग्रामस्वराज्य होतं, सेल्फ सस्टेनेबल स्वदेश जो आपण म्हणतो तो या खेड्यांमध्ये होता, पण आज फक्त नावाला आपण स्वतंत्र झालेलो आहोत.
कंपन्या, मग ती खताची असू दे, बियाणांची असू दे, आपल्या स्वायत्तता आणि स्वातंत्र्य संपवत आहे. आणि हे सगळं संपून फक्त भांडवलदार मोठे होतात आहेत आणि या भांडवलदारांकडूनच आम्ही सगळ्या गोष्टी विकत घ्यायच्या. आत्ता तर बिल गेट्स साहेब आपले, ज्यांना आपण जागतिक लेवलला एक मोठा आयडॉल म्हणतो, म्हणजे श्रीमंत व्यक्ती म्हणून आदराने नाव घेतो, पण या श्रीमंतांची मेंटॅलिटी इतकी क्रुयल असते, इतकी क्रूर असते की आता यांच्या यांच्याकडे आत्ता जगातले सगळे सीड्स जी ते बँक करणार आहेत, ते सीड टर्मिनेशनचा कायदासुद्धा काही देशांमध्ये आणायचं म्हणतात आहेत. म्हणजे तुमच्या शेतामध्ये काय लावायचं हे भांडवलदार ठरवणार, तुम्ही त्यांच्याकडून तुमचं बियाणंसुद्धा विकत घ्यायचं, जेनिफो जेनेटिकली मॉडिफाईड सीड्स ते इंट्रोड्यूस करणार आहेत. तर ह्या सगळ्यापासून जर दूर राहायचं असेल तर आपली स्वतःचं गावठी बियाणं जपायला हवं. आज कोकणातल्या शेतकऱ्यावरती आत्महत्येची पाळी येत नाही आहे, कारण कुठेतरी त्याच्याकडे गावठी बियाणं आहे, कुठेतरी त्याच्याकडे कम्युनिटी आहे, मशीनवरती कर्जावरती शेती करत नाही आहे, म्हणून चार गोटे खाऊ शकतो. आज पुन्हा एकदा त्याच नेटाने वांगणी शेतीत तो उतरणार आहे. वांगणी शेतीत का असेल त्याला चार गोटे मिळणार आहेत. पण ह्या अशा पद्धतीचा ऋतुचक्रा बदलता कामा नये याच्यासाठी मात्र जागतिक लेवलला फार मोठे आत्ता हालचाली होणं गरजेचं आहे. मी तुम्हाला वाटेल एका गावातला माणूस हे सगळं बोलतोय किंवा तुम्हाला सांगतोय, पण गावातूनच, ह्या निसर्गातूनच समाजव्यवस्था आणि जग उभं राहत असतं. आज आपले निर्णय शहरांमध्ये होतात, इथेच आपली गणितं चुकत असतात, कारण शहरांमधल्या लोकांच्या प्रायोरिटीज त्यांची आर्थिक गणितं आहेत, निसर्ग नाही आहे. जल जंगल जमिनी ह्या आदिवाशांच्या गावातल्या लोकांच्या प्रायोरिटीज आहेत, त्यांचं स्वायत्तता, त्यांचा खरा देश ह्या अशा जलजंगल जमिनीमध्ये आहे आणि म्हणूनच ते आजपर्यंत एक स्वतंत्र, आरोग्यदायी, एक छान मुक्त अशा पद्धतीचं जीवन जगू शकत होते. पण जर हे जलजंगल जमीन संपत असेल, दुसरीकडे हवामान बदल होत असेल, तर अशा वेळी ह्याला कारणीभूत जी व्यवस्था आहे त्याला प्रश्न विचारण्याची तयारी आपण ठेवायला हवी. नुकसान भरपाई म्हणून आपल्याला हे भांडवलदार काहीतरी देतील, कार्बन क्रेडिटच्या नावावरती आमची जंगलं विकत घेतील, स्वतःचा वंतारा उभा करतील, इथल्या दोडामार्गातला हत्ती पळवून नेतील. ह्या सगळ्या गोष्टी आता सोप्या झालेल्या आहेत, कारण लोकांची मातीवरची, जगण्यावरची, ह्या निसर्गातल्या देवावरची श्रद्धा कुठेतरी कमी होत आहे, ती होता कामा नये. आज आपण या कोकणाच्या रवळनाथाला, राखणदाराला गाऱ्हाणं घालूयात की हे जे काही आपल्या कोकणाचं नुकसान होतं आहे, आपल्या गावाचं, ह्या शेतीचं, ह्या जगण्याचं नुकसान होतं आहे, त्यातून आम्हाला सावरायची ताकद दे आणि या भांडवलदारांना अक्कल दे की ह्या जगाचा विनाश करून एक दिवस तुम्हा सगळ्यांचा विनाश होणार आहे. कारण क्लायमेट चेंजच्या या फटक्यातून कोणीच सुटणार नाहीत. त्याचे पहिले शिकार असतात गावातली माणसं, पण कधी ना कधी शेती संपली, जलजंगल संपलं तर तुम्ही कोणीच काहीच खाऊ शकत नाही आणि ऑक्सिजनशिवाय, पाण्याशिवाय सगळ्यांवरतीच मरणाची वेळ येईल.